पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार येथील स्वर्गीय खंडेराव सटवाजी पाटील डोळझाके यांचं एक वर्षापूर्वी दुःखद निधन झालं. तर त्यांचं पुण्यस्मरण बुधवारी 7 फेब्रुवारीला हरिभक्तपरायण आशिष महाराज काटे यांच्या कीर्तनानं हिवरगाव या ठिकाणी पार पडलंय. यावेळी आदरांजली अर्पण करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, माजी सभापती मीराताई शेटे, अगस्ती कारखान्याचे संचालक भाऊसाहेब रकटे, ॲडव्होकेट दिलीप साळगट, नानासाहेब गायके, दिलीपराव सातव, सुभाष शेंडगे, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, पांडुरंग सागर, उत्तमराव कुदनर, किरण मिंडे, रवी दातीर, भाऊसाहेब डोलनर, बुवाजी पाटील खेमनर, मनोहर टेंगले, अमोल खेमनर, सुभाष हाळनोर, ज्ञानेश्वर ढोणे, भीमाजी राहिंज, अण्णा राहिंज तसेच हिवरगाव पठारचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
या जगताच्या पाठीवरती कुठेही नाही. कितीही मोठी इमारत बांधायची असेल तर त्या इमारतीचा पाया पक्का असावा लागतो, पाया भक्कम असावा लागतो. या सगळ्या ग्रंथांचा पाया म्हणजे आमचा श्रीमद भगवद्गीता ग्रंथ आहे. म्हणून अमेरिकेच्या शिकागोच्या परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, आपला धर्म आपण जपला पाहिजे. आपल्या धर्मासारखी, आपल्या पंथासारखी संस्कृती या जगताच्या पाठीवरती कुठेही नाही. अरे आपला धर्म काय शिकवतो? ज्ञानेश्वरी वाचायला शिकवतो, वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकोबांचं भजन करायला शिकवतो, अरे अंगावरती नेहरू धोतर घालायला शिकवतो, आपली संस्कृती जपायला शिकवतो. पण आपल्यातल्या लोकांनी आपली संस्कृती बिकट करून टाकली, संस्कृतीची वाट लावली, भारताच्या संस्कृतीची लागली वाट, लोक पण वागायला लागले ताट.
वर्षभरापूर्वी माझे चुलते कैलासवासी खंडेराव पाटील डोळझाके यांचं दुःखद असं निधन झालं. त्यावेळी त्यांचं वय 88 वर्षे होतं. आजच्या या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आपण आमच्या डोळझाके कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी हिवरगाव येथील सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, नातेवाईक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर आमच्या कुटुंबाच्या दुःखात मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आपणा सर्वांचं मी माझ्या डोळझाके कुटुंबाच्या वतीने ऋण व्यक्त करतो. अशीच माया या मायबाप जनतेनं आमच्या कुटुंबावर ठेवावी ही इच्छा व्यक्त करतो. आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
कैलासवासी खंडेराव बाबा डोळझाके यांचं आज प्रथम पुण्यस्मरण या निमित्तानं आदरणीय आशिष महाराजांनी अतिशय सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा दिली. महाराजांचंही मी सर्वच उपस्थितांच्या वतीनं ऋण व्यक्त करते आणि परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करते की आदरणीय बाबांना अनंतात विलीन करून घे, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे आणि या डोळझाके परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती दे. माझ्या परिवाराच्या वतीनं, आपल्या साकूर पठार भागच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे भाग्यविधाते माजी महसूल मंत्री नामदार थोरात साहेब यांच्याही वतीनं आदरान आदरांजली व्यक्त करते.
गेल्या एक वर्षापूर्वी जे गाव डोळझाके कुटुंबाच्या नावाने ओळखलं जातं ते आपल्या सर्वांचे आदरणीय असणारे आदरणीय खंडू पाटील डोळझाके यांचं एक वर्षापूर्वी दुःखद असं निधन झालं आणि आज डोळझाके कुटुंबानं त्यांचं प्रथम वर्षश्राद्ध या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न हे कुटुंब करत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, साकूर ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय पाटलांना भावपूर्ण अशी.
स्वर्गीय खंडेराव यांनी काही दिवस गावची पाटीलकी भूषवली आहे, तर घरामध्ये त्यांचा एक वेगळाच दरारा होता. मोठं कुटुंब असताना देखील त्यांनी एकत्रित पद्धतीनं कुटुंब सांभाळून संपूर्ण कुटुंबाला चांगली शिकवण दिली. त्यांचे काही नातू पोलीसमध्ये तर काही भारतीय सैन्यदलात कार्यरत आहेत. एक आदर्श कुटुंब म्हणून त्यांच्या कुटुंबाची गावात ओळख आहे. त्यांच्या पश्चात 4 मुलं, 2 मुली, 6 नातू असा मोठा परिवार आहे. पुण्यस्मरणानिमित्तानं आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार संतोष डोळझाके यांनी मानले आणि सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण मिसाळ यांनी केलं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.